श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. आज आमचा पिल्लू घरी राहिला आहे आणि ती काय करते पाहू शकता. काय करते पिल्ल्या तू?
मी ड्रॉइंग काढली.
दाखव त्यांना. मस्त, खूप छान काढली आहे. तू आज घरी का राहिली आहे?
आता ड्रॉइंग बुक मध्ये काढते, कारण की माझं नाक दुखतंय.
तू घरी का राहिली आज? <laughs> नाक दुखते माझ्या पिल्लूच्या ना, नाकात पिंपल्स आलाय आणि तिचे दात पण खूप दुखत आहेत. त्याच्यासाठी ती म्हटली मम्मा आज नको जायला स्कूलमध्ये, मी आज नाही जात, आज घरीच राहते. म्हटलं ठीक आहे राहा मग. पण माझं काम आणखीन काहीच नाही आवरलेलं, भांडे वगैरे सगळं तसंच आहे. पाहू शकता भांडे पण आहे, आणखीन खूप काम बाकी आहे. सगळ्यांचं झालं असेल काम, पण माझं आणखीन नाही आवरलेलं. मग तू आंघोळ कधी करणार?
मी थोड्या करणार.
कधी थोड्या वेळाने करणार पिल्लू? चल ना आंघोळ करून घे. हम्म? स्टँड लावते. हे बघा, तुम्ही म्हणता व्हिडिओ कसं काय बनवते, कशी बनवते, तर हे आहे माझं स्टँड. मी असे व्हिडिओ बनवते, तुम्हाला दाखवते मी. हे आहे स्टँड. मी आता इथे लावणार फोन. हे आहे माझी ब्लॉग बनवायची जादू.